जास्त ठिकाणी पोचलं पाहिजे असा आमचा देखील खूप प्रयत्न आहे आणि शेवटी निवडणूक जी असते आणि ही विशेषतः निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आपल्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ते इतका श्रम करतात इतकी धावपळ करतात परत त्यांची अपेक्षा असते की त्यांच्या निवडणुकीमध्ये आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलो पाहिजे त्यामुळे तो आमचा प्रयत्न करतो या निवडणुकीमध्ये विरोधक म्हणजे सत्ताधारीच प्रचार करतात सत्ताधाऱ्याच्या भूमिकेत तुम्ही आणि विरोधकांच्या भूमिकेत तुम्ही टीका करताना नाही नाही आम्ही एकमेकावर मी तरी पूर्ण निवडणूक झाली मित्रांवर टीका तर सोडत विरोधकांवरही टीका केलेली नाही मला एकही स्टेटमेंट आता शेवटचा प्रचाराचा दिवस आहे एका नेत्याच्या विरोधात बोललो एका पक्षाच्या विरोधात बोललो मी कोणाच्याच विरोधात बोललो नाही शेवटी एक आपण पॉझिटिव्ह अजेंडा घेऊन या ठिकाणून चाललो आहोत आणि एक सकारात्मक मत आपण मागतो हो आहोत त्यामुळे मी कोणाच्या विरोधात बोलत नाही बोलण्याचं कारण आहे शहाजी बापूंच्या तिथे काल रेड पडली त्यांच्या कार्यालयात आपल्यासोबत सत्तेत आहे शिवसेना त्यांच्याकडे रात्री निवडणूक कार्यालयात रेड झाली असं आहे मला याची कल्पना नाही पण कोणी सत्तेत आहे किंवा सत्ते बाहेर आहे याच्यावर रेट ठरत नसते समजा एखादी तक्रार आली आमचे काही कार्यकर्त्यांच्या संदर्भात तक्रार आली तर त्याही ठिकाणी चौकशी करता गेले इव्हन अनेक वेळा माझी देखील गाडी तपासली जाते त्याच्यामुळे याच्यामध्ये काही सत्ता आणि विरोधक वगैरे असल्या कुठल्या गोष्टी नसतात सांगता मात्र एक गोष्ट असं दोघेही एकाच ठिकाणी आहात भेट झाली भेट झाली मला मला वाटलंच की आता करता तुम्हाला खाद्य मिळालेलं आहे असं आहे मी रात्री उशिरा आलो आणि मी त्यांच्यापेक्षा लवकर चाललो आहे कारण मी माहिती घेतली त्यांची सभा माझ्या एक तास नंतर आहे त्यामुळे भेट झाली नाही उद्या होईल त्याला काय म्हणजे शेवटी आम्ही दोघे आता प्रचारात पूर्णपणे मग आहोत फोनवर आमचं बोलणं रोजच होतो त्याच्यामुळे आता भेट झाली नाही झाली ते तयार व्हायचे आहेत मला लवकर निघायचं आहे कारण माझ्या सभा लवकर ठेवल्या यात कोणची मोठी गोष्ट आहे तुम्ही चालवा दिवसभर झाली नाही भेट झाली नाही आहे की काही निवडणुका ज्या आहेत त्या अचानक रद्द झाल्या त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे कारण उद्या मतदान होत आणि काल त्या निवडणुका रद्द झाल्या मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने कायद्याचा चुकीचा अर्थ लावलेला आहे या निवडणुका रद्द करणं हे अत्यंत चुकीचं आहे अशा पद्धतीने तर प्रत्येक वेळी कोणीही कोर्टात जाईल आणि मग निवडणूक उच्चोन होईल असं कधीच आजपर्यंत झालेलं नाही कुठला कायदा निवडणूक आयोग काढताय कुठला कोणाचा सल्ला निवडणूक आयोग घेताय याची मला कल्पना नाही पण मी जो कायदा मी बघितलेला आहे जेवढा माझा कायद्याचा अभ्यास आहे मी अनेक वकिलांशी देखील बोललो त्या सगळ्यांचं मत आहे की अशा पद्धतीनं या निवडणुका एखादा व्यक्ती कोर्टात गेला आहे म्हणून पुढे ढकलता येत नाही काहीतर अशा प्रकारचे देखील आहेत त्या ठिकाणी आता निलंग्याचं आपण उदाहरण घेतलं काल संभाजी पाटील निलंगेकर माझ्याशी बोलले निलंग्यामध्ये सगळी प्रक्रिया पूर्ण झाली एक कोणीतरी ज्याचा फॉर्म रद्द झाला होता तो कोर्टात गेला कोर्टाने त्याचा फॉर्म रिजेक्ट केला तो काही केला नाही त्यामुळे मग ज्यांनी फॉर्म भरले त्यांना पूर्ण वेळ मिळाला परत घेण्याचा पूर्ण वेळ मिळाला प्रचाराचा पूर्ण वेळ मिळाला आणि कोणीतरी पार्टी केलं होतं म्हणून या ठिकाणी निवडणूक पोस्टपोन करणं हे अतिशय चुकीचं आहे अर्थात निवडणूक आयोग स्वायत्त आहे त्यामुळे त्यांना निर्णय घेण्याचा अधिकार आहे पण माझं मत आहे की कायदेशीरित्या या ज्या निवडणुका निवडणूक आयोगाने पोस्टपोन केलेल्या आहेत त्या पूर्णपणे चूक आहेत आणि त्यानंतर आता पुन्हा म्हणजे ह्या त्या वर किती अन्याय ज्यांनी प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी केल्या आणि आता उद्या निवडणुकांना आज तुम्ही पोस्टपोन करून टाकता त्यांचे श्रम त्यांची मेहनत या सगळ्या गोष्टी गेल्या वया आता पंधरा पंधरा वीस वीस दिवस पुन्हा त्यांनी प्रचार करायचा हे मला असं वाटतं अतिशय चुकीचं आहे आणि या संदर्भात निश्चितपणे आता तर निवडणूक होऊन जाईल पण आम्ही या संदर्भातलं एक रिप्रेझेंटेशन निवडणूक आयोगाला निश्चितपणे देऊ की अशा पद्धतीने या निवडणुका पोस्ट पोहोचून विभागाने पण चुकीचा लावला नाही का मग नगर विकास विभागाचा याच्यात संबंधच नाही संबंध हा फक्त या ठिकाणी इलेक्शन कमिशनचा आहे इलेक्शन कमिशन पूर्णपणे स्वायत्त आहे इलेक्शन कमिशनला काल अनेक रिप्रेझेंटेशन गेले कलेक्टर्सची सी देखील झाली अनेक कलेक्टर्सने देखील आपलं मत मांडलं पण आता जो काही निर्णय त्यांनी घेतलाय शेवटी मी एकदा सांगितलं त्यांनी घेतला निर्णय त्यामुळे आता तो निर्णय तर मान्य करावा लागेल पण माझं मत आहे की निर्णय चूक आहे भाजपचा एक सर्वे इंटरनल सर्वे ज्यामध्ये पंच्याहत्तर नगराध्यक्ष निवडण्याचा दावा ते असा कुठला सर्वे मला माहिती नाही पण एवढंच मी सांगतो की या निवडणुकीमध्ये नंबर एक चा पक्ष भाजप राहील आमचे दोन्ही मित्र पक्ष जे आहेत ते त्याच्या खालोखाल राहतील आणि एकूणच या निवडणुकीमध्ये महायुतीतले जे तिन्ही पक्ष आहेत हे तिन्ही पक्ष या ठिकाणी एकूण ज्या काही निवडणुका होत आहेत त्या निवडणुकांपैकी सत्तर पंच्याहत्तर टक्के जागांवर आमचेच पक्ष निवडून येतील हे तिन्ही पक्ष निवडून येतील हा माझा विश्वास आहे शुभेच्छा पर दिल्या होत्या आनंदाची गोष्ट आहे बघा असं आहे की ते बरे झाले याबद्दल मला अतिशय आनंद आहे ते त्यांचं काम करतात आम्ही आमचं काम करतो पण कोणीही आमचा शत्रू नाही त्यामुळे कुठला आपण फिरायचं नाही त्यांच्या निवडणुकांमध्ये मदत करायची नाही ही गोष्ट योग्य नाही पण याचं मुख्य कारण हे आहे की त्यांनाही ही कल्पना आहे की या निवडणुकीत ते हारणार आहेत त्यांचा त्या ते ठिकाणी पराभव होणार आहे आणि मग पराभवाचा शिक्का माती लावून घ्यायचा नाही कारण उद्या तुम्ही दाखवाल बघा ठाकरे फिरले तरी हारले हे फिरले तरी हारले हा शिक्का त्यांना माती लावून घ्यायचा नाहीये पण मी लोकशाहीमध्ये एक गोष्ट सांगतो कधी आपण जिंकतो कधी आपण हारतो पण निवडणुकीच्या मैदानातनं निघून जायचं निवडणुकीतनं माघार घ्यायची किंवा मा निवडणुकीतनं एक प्रकारे पाठ दाखवायची हे काही योग्य नाहीये शेवटी कार्यकर्ते लक्षात ठेवतील की जेव्हा आमची वेळ होती तेव्हा आमच्या नेत्यांनी आम्हाला साथ दिली नाही दोन तारखेचा उल्लेख राज्याची निवडणूक संस्कृती केलेली आहे ते रोज काय काय बोलतात त्याला कालही मी उत्तर दिलं नाही आजही दिलं नाही कारण मी त्यांचे स्टेटमेंट उत्तर देण्याच्या लायकीचे समजून राणे विरुद्ध राणे जे सगळं सुरू आहे त्यामध्ये एकनाथ शिंदेनी स्पष्ट सांगितलं की ते त्यांच्या आमदाराच्या पाठीशी आहेत <laughs> मी सगळ्यांच्याच पाठीशी आहे जो चांगला वागेल त्याच्या पाठीशी मी आहे कोणी चुकला तर त्या